नमस्कार, News sixty four अपडेटमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. तिरोडा येथे तिसऱ्यांदा भाजपाचा आमदार होईल का? तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रात भाजपचे आमदार विजय रहांगडाले यांची ही आमदारकीची तिसरी टर्म आहे. गेल्या दहा वर्षामध्ये झालेले विविध कामाचे अवलोकन केले असल्यास असे दिसून येते की विजय रहांगडाले यांनी त्यांच्या विधानसभा क्षेत्रासाठी अतोनात प्रयत्न करून विविध प्रकारच्या निधी आणून काम पूर्ण केले आहे आणि काही कामे सुरू आहेत. भाजपचे वरिष्ठ त्यांच्यावर खुश आहेत, त्यामुळे दोन हजार चोवीसची उमेदवारी त्यांना नक्की भेटू शकेल असे काही भाजप कार्यकर्त्यांचे मत आहे. असे झाल्यास तिरोडा विधानसभा क्षेत्राला सलग तिसऱ्यांदा भाजपचे आमदार मिळेल. अशाच अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.